नमस्कार, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर चला, आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे, कारण देणारी लोक कधीच यशस्वी होत नाही. आणि हा विषय बरोबरच घेतलेला आहे मी आणि हे खरंच आहे, कारण ह्या घडलेल्या गोष्टीवरती हा व्हिडिओ आहे आणि ह्या गोष्टी एकदम खऱ्याच आहे. खूप जणं असे आहे की जे कारणीभूत आहे, कारण देता, ते लोक कधीच यशस्वी होत नाही, जीवनात काहीच करत नाही, काहीच करू शकत नाही. ते लोक आहे तरी कोणते? तर ते निंदा करणारे, चुगल्या करणारे, एका लोकांना नाव ठेवणारे, ते लोक कधीच यशस्वी होत नाही. कारण आपण ना कधी त्यांना म्हटलं, अरे जीवनात काहीतरी कर, तर तो आपल्याला उत्तर काय करतो? अगोदर तू कर, नंतर मी करेन. एक तर सांगतो, नाही ना, मला थोडी परिस्थितीचा प्रॉब्लेम आहे, नाही ना, मी हे करतो, नाही ना, मला ते करायचं आहे, असे कारणं देत राहतो. त्याला काही करायचंच नसतं म्हणून तो कारणं देतो. तर कारणं देऊ नका. कारणं देणारे लोक कधीच यशस्वी होत नाही. जे लोक कारणं देत नाही ते यशस्वी होतात, कारण त्यांना माहिती आहे की मला आज लाईफमध्ये काहीतरी करायचं आहे, मी कारणं देऊन काही होणार नाही, काहीच होऊ शकत नाही माझं, मला करणंच आहे, मला माघार नाही घ्यायची, मी या गोष्टीतून माघार घेईल, काही कारण सांगून देईल आणि त्या गोष्टीतून माघार घेऊन घेईल, तर मी आयुष्यात काहीच करू शकणार नाही. तर तो ध्येय करतो आणि पुढे जातो आणि यशस्वी होतो. आणि जो कारणं सांगत बसतो, नाही ना यार, माझ्याच्यानं हे होणारच नाही, नाही ना यार, माझी तब्येतच बरोबर नसते, नाही ना यार, मला पैशाचाच प्रॉब्लेम आहे, नाही ना, माझ्या घरचेच ॲक्सेप्ट नाही करत ह्या गोष्टी, मला इथं जाऊ देत नाही, मला तिथं जाऊ देत नाही. तर हे खूप सारे कारणं सांगणारे लोक कधीच यशस्वी होत नाही. आपण मिलिटरीमध्ये जातो, रनिंग एवढूशा ग्राउंडसाठी किती मेहनत करणं पडते, काहीतरी 5 ते 10 मिनटाची रनिंग राहते, त्याच्यामध्ये त्यांना किती मेहनत करणं पडते. 5 ते 10 वर्ष त्यांना रनिंगची मेहनत करणं पडते, प्रत्येक गोष्टीची मेहनत करणं पडते, तेव्हा ते कुठेतरी सक्सेस होतात. त्यांनीच कारणं देत बसले की नाही यार, आज थंडी आहे, मला नाही यायचं प्रॅक्टिससाठी, नाही यार, आज लय गरम होतं आहे, गरमीच्यानं नाही येत, नाही यार, आज ऊन तपते, मी नाही येत, नाही आज आज माझी झोपच झाली नाही, मला झोपायचं आहे, मला सकाळी नाही उठायचं, असे कारणं देत गेला तर तो कधी सक्सेस होईल का? त्याला कधी पोलीस, मिलिटरी मॅन होणं असेल तर तो होईल का? तो आळशी न होता त्यानं आळस कधी केलाच नाही आणि खूप मेहनत केली, रात्रंदिवस सकाळी 4 वाजता उठून रनिंगला गेला, मेहनत केली, तर तो नक्कीच कधी ना कधी यशस्वी होईल. आणि जो आळशी माणूस तो का नाही यार, आज झोप नाही झाली ना, नाही मला उठायचंच नव्हतं, आज मला येणंच नव्हतं, तर तो कधीच त्याचे स्वप्न कधी पूर्ण करू शकणार नाही आणि कधी जाऊ पण शकणार नाही.
आणि कधी जाणार पण नाही. तो पुढे जाणारच नाही ना, कारण त्याच्या मनातूनच बंद नाही त्या गोष्टी, कारण तो कारण देऊ राहिला. सर्वात मोठा विषय ठीक आहे कारण. तो कारण देत आहे म्हणून तो कधी यशस्वी होऊच शकत नाही. तुम्ही एखाद्या माणसाला इतकं ट्रोल करा, इतकं ट्रोल करा, तो मनावर घेतो त्या गोष्टी. अरे यार, मला इतके सारे लोक हे बोलताय, मला यांच्या नजरेत तरी चांगलं बनायचंच आहे आणि यांना दाखवायचं आहे की मी करणार आहे, मी करून दाखवतो ह्या गोष्टी. आणि तिथंच तो कधी हां लोक बोलताय, ट्रोल करताय आणि तिथंच तो त्याची सफाई देत राहिला की नाही, मी नाही ना असा, मी असाच आहे, मी तसा नाही आहे, तुम्ही गलत विचार करताय. ह्या गोष्टीचे तो तिथं त्याला प्रूफ करत बसला तर काही फायदा नाही. पण त्याच गोष्टी त्यानं मनावर घेतल्या, दुसरे आपल्याला काहीतरी गोष्टीनं घाण बोलताय, आपल्याला रिकामाच आहे, रिकाम कामं करत राहतो हा, याला याच्या लाईफमध्ये काहीच करायचं नाही, असे लोक कधी तुम्हाला बोलत असतील आणि तुम्ही त्यांना प्रूफ करून दाखवताय, त्याला म्हणता यशस्वी होणं लाईफमध्ये. आणि तुम्ही तिथं त्यांना सांगत बसले, नाही ना, नाही, मला हे नाही, मी तसा नाही, असा नाही, त्यांना तुमचं निर्णय सांगत बसले, तुम्ही तिथंच कारण सांगू राहिले त्यांना तुमच्या लाईफमधलं. त्यांना प्रूफ दाखवा, तुम्ही मला हे बोलत होते, मी आज हे करून दाखवलं लाईफमध्ये, त्याला म्हणता यशस्वी. कारण देणारे लोक कधीच यशस्वी होत नाही, कारण आपण मेहनत केली तरच आपण यशस्वी होतो. आणि जे बिनकामी, टपुडे, आळशी लोक असताना ते कारण देत असतात. जे मेहनती लोक असतात ते कधीच कारण देत नसतात. माझं तरी असं वैयक्तिक मत होतं या दोघांमध्ये की कारण देणारे लोक का यशस्वी होत नाही, तर हे माझं वैयक्तिक मत होतं. तुमचं कसं आहे याच्यावरती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ एकदम छोटासा आहे, पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय, नमस्कार.